नमस्कार मित्रांनो, three R family twenty six या यूट्यूब चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपण पोचलो इथे आता नित्यानंद आश्रमच्या इथे. नित्यानंद आश्रम हा मीरा रोडला मीरा रोड येथे आहे. तर आपण तिथे आता कपडे वाटप करणार आहोत. रुपेश पाटील सर हे एका मीटिंगमध्ये असल्यामुळे ते दोन वाजता निघून गेलेत आणि आपल्याला इथे आता सव्वा दोन वाजलेले आहेत यायला. आता आम्ही फिरतोय ते सर्व आश्रम पाहणी करतोय, रुद्र आणि मी. बाकीचे आमचे सहकारी मित्र बाकीच्या कामामध्ये असल्यामुळे आज बाकी यांना यायला भेटलं नाही आहे, तर रुद्र आणि मी चालू आहे. बघू शकता नित्यानंद आश्रम ते माणसं. आणि या आश्रममध्ये किमान दीडशे माणसं तरी आहेत आणि त्यांचं जेवण खाणं राहण्याची सोय सगळं तिकडेच. रुपेश पाटील सर एक महान कार्य करत आहेत. सांगावं तेवढं थोडंच आहे. आपल्याला घरात दोन माणसांना सांभाळताना नाकी नऊ होते, हे दीडशे माणसं बघत आहेत त्यांचं जेवण बिवण सर्व.
हम्म.
थोड्याशा छानशा त्या मुलांबरोबर गप्पा मारून. आणि इथे सर्व प्रकारचे लोक आहेत मित्रांनो, लहानापासून मोठ्या म्हाताऱ्यांपर्यंत लोक आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे लोक आहेत. कोणी मानसिक स्थिती गमावलेली आहे, तर कोणी अपंग, कोणी वृद्ध, असं सगळे एकत्र राहतात. आणि एवढ्यांना सांभाळणं म्हणजे खायची गोष्ट नाही आहे. त्याच्यासाठी स जे जे यूट्यूब चॅनल बघत असेल त्यांनी रुपेश पाटील सरांना नक्की मदतीचा हात पुढे करा नित्यानंद आश्रमसाठी, कारण घरात दोन माणसं सांभाळताना आपल्याला जड जातात आहेत, त्याचं दीडशे माणसांचं कुटुंब आणि रुपेश पाटील सर सांभाळत आहेत.
तेरा नाम क्या है? दोनों आता है? दोनों को आता है मराठी? हिंदी। पढ़ाई करता है? क्या क्या आता है? क्या एक दो तीन चार बोल के दिखा. हाँ?
मुलांबरोबर मोठ्यांबरोबर रुद्रजन्मा छानशा गप्पा झालेल्या आहेत.
रुपेश पाटील सर इथून दोनच्या मीटिंगला गेल्यामुळे त्यांचे सहकारी मित्राकडे ते बोलले की त्यांच्याकडे सगळं सामान तुम्ही संपवा.
हे मराठाचे
मी त्यांना सांगून ठेवलं आहे आणि आम्ही त्यांच्या सहकारी मित्रांना भेटून ते सर्व फिरून सगळं सामान त्यांच्याकडे दिलं आहे.
महाराष्ट्रात कुठे?
धुळ्याचे.
याच्या आधी आपण जेवणाचा पण एक प्रोग्राम केला होता नित्यानंद आश्रमला.
धुळ्याची. ओके.
काका काकू
बरं, तुम्ही एकटेच?
एकटे आणि भाऊ आहे, दोन आहे, बहीण आहे. अलग वेगळं लग्न झालेलं वेगळं. तुम्ही जास्त भाषण नका, इकडे या. नाही, तुम्ही इकडे भाषण नका करू. पागल आहे हा तुम्ही, पागल आहे.
हम्म.
साहेब उघडू नका हं.
नाही नाही.
उघडू बिघडू नका.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करे कटेवरी ठेवूनिया, पुरुषार गळा कासे पितांबर, आवडे निरंजन हेची ध्यान. देवाची द्वारी उभा क्षणभरी, ते निमती चारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, असो संसारी जीवे वेद करी, वेदशास्त्र उभा ठायेल्या. आता तुम्हाला एक गाणं आणखीन बोलून दाखवू, मारायला ठेवलं ना म्हणून. आता विश्वात्मदेने येणे वाचू द्यावे, तो सोनी मज द्यावे प्रसाय ध्यान. जे फळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रचिवाडो, हुता पडस पडे पडो, मैत्र जीवांचे दुनितांचे तुम्ही जावो, विश्व सधर्म सुखी पावो.
अशा वेगवेगळ्या लोकात राहून काम करणं म्हणजे खूप कठीण काम आहे. अशा कामाला रुपेश सरांच्या खूप खूप सलाम आणि त्यांना खरंच मदत करा मित्रांनो. आणि अशा नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.
Bye bye.
धन्यवाद.